नमस्कार. आजचा आपला विषय आहे फळं. हो, अगदी बरोबर. फळं अमृत आहेत की विष? आयुर्वेदानुसार फळं ही खरंच अमृतासारखी असू शकतात, पण जर ती चुकीच्या पद्धतीनं खाल्ली तर ती विषाचं कामही करू शकतात. कसं काय? चला, आज आपण हेच रहस्य उलगडून पाहूया.
तर मग सुरुवातच एका थेट प्रश्नाने करूया. आपण जी फळं खातो ती खाण्याची आपली पद्धत खरंच बरोबर आहे का? आता अनेकांना वाटेल, अरे फळं खाण्यात काय बरोबर आणि काय चूक? पण आयुर्वेदात काय खातो यापेक्षाही कसं आणि कधी खातो याला खूप जास्त महत्त्व आहे.
एक साधं उदाहरण घेऊया. आपल्यापैकी कित्येक जण फळं दुधात किंवा दह्यात मिसळून खातात, नाही का? म्हणजे छानसं फ्रूट सॅलेड किंवा मस्तपैकी एखादी स्मूधी. दिसायला तर हे खूपच हेल्दी वाटतं, पण आयुर्वेदाच्या दृष्टीने हे एक विरुद्ध अन्न संयोजन आहे आणि यामुळेच पोटात आम तयार होतो. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर पचन न झालेले विषारी घटक.
चला, आधी चांगली बाजू पाहूया. आयुर्वेदात फळांसाठी एक खूप सुंदर शब्द आहे, अमृत सदृश. म्हणजे काय? तर अमृतासारखी. जेव्हा आपण योग्य ऋतूतली ताजी आणि योग्य पद्धतीने फळं खातो ना, तेव्हा ती आपल्या शरीरातला पहिला धातू म्हणजे रसधातू याचं पोषण करतात आणि यातूनच आपलं ओजस म्हणजेच आपली रोगप्रतिकारशक्ती, आपली ऊर्जा वाढते. आणि आता बघूया नाण्याची दुसरी बाजू, तोच आम. हा आम म्हणजे नेमकं काय? तर हे आपल्या पचनसंस्थेत तयार होणारे विषारी घटक आहेत. जे अन्न नीट पचत नाही त्यातून हा आम तयार होतो. आणि विशेषतः चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या पदार्थांसोबत फळं खाल्ली की हा त्रास सुरू होतो. मग गॅस, अपचन आणि शरीरात एक प्रकारचा जडपणा जाणवू लागतो.
मग आता प्रश्न येतो की हा आम टाळायचा कसा आणि फळांचा अमृतासारखा फायदा घ्यायचा कसा? तर यासाठी आयुर्वेदाने काही सोपे सुवर्ण नियम सांगितले आहेत आणि हे नियम हे आपल्या सगळ्यांसाठी आहेत, सार्वत्रिक आहेत. चला तर मग हे नियम एक एक करून समजून घेऊया.
सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम तो म्हणजे वेळेचा. फळं खाण्याची बेस्ट वेळ कोणती? तर सकाळी रिकाम्या पोटी किंवा मग जेवणाच्या एक दोन तास आधी किंवा जेवणानंतर एक दोन तासांनी. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, रात्रीच्या वेळी फळं खाणं टाळा, कारण त्याने शरीरात कफदोष वाढण्याची शक्यता असते.
आता बघूया की कोणत्या चुका टाळायला हव्यात. सगळ्यात पहिलं, फळं कधी दूध किंवा दह्यासोबत मिक्स करू नका. दुसरं, फळं कापून जास्त वेळ तशीच ठेवू नका, कारण त्यातील पोषक तत्व कमी होतात. तिसरं, खूप कच्ची किंवा अगदी जास्त पिकलेली फळं खाणं टाळा. आणि सर्वात महत्त्वाचं, नेहमी आपल्या भागात पिकणारी आणि त्या त्या हंगामात येणारीच फळं खा.
बरं, मग एका वेळी किती फळं खावीत? काही जणांना वाटतं की जास्त फळं म्हणजे जास्त फायदा, पण तसं नाहीये. आयुर्वेदानुसार एका वेळी साधारण शंभर ते दोनशे ग्राम फळं खाणं हे अगदी योग्य प्रमाण आहे. यापेक्षा जास्त खाल्लं की पचनशक्तीवर ताण येतो आणि पुन्हा तोच आम तयार व्हायची शक्यता वाढते.
आत्तापर्यंत आपण पाहिले ते होते सगळ्यांसाठीचे नियम, पण आता आपण याच्या पुढच्या आणि खूपच इंटरेस्टिंग टप्प्याकडे जातोय. आयुर्वेद म्हणतो की प्रत्येकाची शरीरप्रकृती वेगळी असते आणि त्यानुसार आपला आहार ठरवायला हवा. म्हणजेच वात, पित्त आणि कफ या तीन दोषांनुसार फळांची निवड कशी करायची ते पाहूया. पहिला दोष आहे वात. वात म्हणजे काय, तर वायू आणि आकाशतत्व. वात प्रकृतीच्या लोकांच्या शरीरात हालचाल, चंचलता जास्त असते. शरीरयष्टी सहसा हलकी असते, त्वचा कोरडी असते आणि त्यांना गॅस किंवा वाताचा त्रास होण्याची शक्यता जास्त असते. पुढचा दोष आहे पित्त. पित्त म्हणजे शरीरातील अग्नितत्व. पित्त प्रकृतीच्या लोकांची पचनशक्ती खूप चांगली असते, त्यांना भूकही खूप लागते. त्यांच्या शरीरात उष्णता जास्त असते आणि त्यामुळे त्यांना त्वचेच्या समस्या किंवा ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. आणि तिसरा दोष कफ. कफ म्हणजे पृथ्वी आणि जलतत्व. कफ प्रकृतीच्या लोकांच्या शरीरात स्थिरता असते, त्यांची शरीरयष्टी थोडी जड असते, शरीर थंड असतं आणि त्यांना सर्दी, खोकला किंवा कफ संबंधित त्रास होण्याची शक्यता जास्त असते. तर मग आपल्या प्रकृतीनुसार कोणती फळं खायची आणि कोणती टाळायची? बघा, वात प्रकृतीला शांत करण्यासाठी गोड आणि जड फळं चांगली असतात, जसं की केळी, आंबा. पित्त प्रकृतीची उष्णता कमी करण्यासाठी गोड आणि थंड फळं फायदेशीर ठरतात, जसं की गोड द्राक्ष, डाळिंब. आणि कफ प्रकृतीसाठी हलकी आणि तुरट चवीची फळं उत्तम असतात, उदाहरणार्थ सफरचंद किंवा पेरू. त्यांनी केळी आणि आंब्यासारखी गोड फळं कमी खाल्लेली बरी. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की हे सगळं ज्ञान आलं कुठून? तर हे काही कोणी मनाने सांगितलेलं नाहीये. हे हजारो वर्षांपासून चालत आलेलं आपल्या प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथांमधलं ज्ञान आहे. यामागे एक पूर्ण शास्त्र आहे. उदाहरणच घ्यायचं झालं तर चरक संहितेत फळांचं वर्गीकरण सापडतं. सुश्रुत संहितेत तर फळं भाजीसारखी शिजवून खाण्याची फलसख नावाची एक अनोखी पद्धत सांगितली आहे. इतकंच नाही तर अष्टांग हृदय आणि क्षेमकुतूहल यांसारख्या ग्रंथांमध्ये प्रत्येक फळाचे गुणधर्म आणि त्याचा दोषांवर होणारा परिणाम याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काय समजून घेतलं त्याचा एक छोटासा सारांश घेऊया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ज्ञान आपल्या रोजच्या जीवनात वापरायचं कसं ते पाहूया. या संपूर्ण चर्चेतून फक्त तीन मुख्य गोष्टी जरी लक्षात ठेवल्या तरी खूप आहे. पहिली, फळं नेहमी एकटी खा, जेवणासोबत किंवा दुधादह्यासोबत नको. दुसरी, आपल्या शरीर प्रकृतीला म्हणजे आपल्या दोषाला साजेसी फळं निवडा. आणि तिसरी, नेहमी आपल्या जवळ मिळणारी त्या त्या हंगामातली आणि योग्य पिकलेली फळंच खा. आणि शेवटी फक्त एकच वाक्य लक्षात ठेवूया, फळं ही अमृतासारखी आहेत, पण फक्त तेव्हाच जेव्हा ती योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने खाल्ली जातात. खरं तर हाच या सगळ्या चर्चेचा गाभा आहे.
तर मग आता एक प्रश्न स्वतःला विचारायचा आहे. ही सगळी माहिती ऐकल्यावर आजपासून आपल्या फळं खाण्याच्या सवयीमध्ये असा कोणता एक छोटासा बदल आपण करणार आहोत? नक्की विचार करा आणि आजपासूनच सुरुवात करा.